नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहोत काजू शंकरपाळे. हो मित्रांनो, काजू शंकरपाळे बनवणार आहोत. कसे बनवायचे, काय बनवायचे, नुसतं मैदा घेऊन चालत नाही बरं बाई, कारण मैदा जर घेतला ना तर पोटाचा होते खराब. तर त्यासाठी ना गव्हाचं पीठ ॲड करून मस्त काजू शंकरपाळे मस्त बनवतो. प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे ना. कसं आहे ना, दिवाळीला आपण खारे शंकरपाळे बी करतो, गोड शंकरपाळे बी करतो, आहे की नाही. तर बाई हे नमकीन काजू ना एवढे सोपी आहेत, एवढे सोपी आहेत ना, एकदा जर तू केले ना तर करतच बसशील आहे ना. आणि खुसखुशीत होतात बरं, खायला तर काय एकदम भन्नाट लागतात, तुला काय सांगू आहे ना. शाळेतनी आपले लेकरं गेले का नाही तर आपल्या लेकराच्या एका टिफिन, छोट्या टिफिनमध्ये स्नॅक्स म्हणून दिले ना तर लेकरांना अशा आवडीनं खातील ना की बस एक नंबर लागतात. चहासोबत बी तुम्ही खाऊ शकता बरं, तसं काही नाही, चहासोबत बी तुम्ही हे नमकीन खारी खाऊ शकता आहे ना. तर चला आता जास्त बडबड न करता रेसिपी स्टार्ट करू. त्यासाठी काय केलं, मी मोठी प्लेट घेतली, ते एका प्लेटमध्ये एक वाटी मस्त मैदा घेतला, अर्धी वाटी मस्त गव्हाचं पीठ घेतलं, त्या एकाच वाटीनं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे बरं. आणि अर्धी वाटी मी इथं रवा घेतला. तर बाई आपण यासाठी रवा घेतला आहे ना, रवा जर घेतला ना, टाकला याच्यातनी तर हे काजू ना असे एक नंबर असे कुरकुरीत लागतात मस्त आहे ना, एक नंबर असे कुरकुरीत लागतात. तर त्यासाठी हा रवा घेतला. तर चवीनुसार मीठ घेतलं, जिरं घेतलं, 2 चमच जिरं टाकलं आणि मस्त 2 चमच ओवा घेतला. मस्त हातावर मस्त खसखस घासून टाकायचा, ताकी जो बी स्वाद आहे ना तो मस्त या पिठातनी लागून जाते. तर आता काय केलं, मस्त तूप मी गरम केलं. तर तुम्ही तेलाचं बी मोहन घालू शकता, नाहीतर तुपाचं बी घालू शकता. तुपाचं घातलं ना एक नंबर भन्नाट टेस्ट लागते बरं, काय सांगू तुम्हाला आहे ना.
तर आता काय करायचं बाई माहीत आहे का, हे पूर्ण जे माल मटेरियल आहे ना हे मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि असं मिक्स करायला लागते ना की आपल्या त्या पिठाचा आहे ना मस्त असा लड्डू बनला पाहिजे हातात आहे ना. मस्त असं घासू घासू मस्त मिक्स करून घ्यायला लागते आणि थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त आपल्याला गोळा तयार करून घ्यायला लागते है ना. जास्त पतलं करायचं नाही बरं, हे जसं आपण पोळी लाटतो ना तसं पतलं करायचं नाही, जसं आपण पुऱ्यासाठी घट्ट करतो ना तसंच आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आता मस्त घट्ट झालं तर आता हे 10 ते 15 मिनिट आपण मस्त त्याला रेस्टसाठी ठेवून देऊ. आता ना मस्त सारण तयार करायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागते माहिती आहे का, मस्त 2 चमच मी तूप घेतलं, तूप घेतल्यानंतर 2 चमच मी मैदा घेतला. हे सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पतलंच ठेवावं लागते बरं. तर आता हे थोडंसं घट्ट झालं तर याच्यात आणखीन मी ॲड केलं मस्त तूप आणि आणखीन मस्त मिक्स करून घ्यायचं, मस्त फिरून घ्यायचं. तर बघू शकता मस्त हे सारण तयार झालं. तर आता काय करायचं, हे पीठ आता आपलं मस्त सेट झालं. आता या पिठाले मस्त 1-2 मिनिट मस्त मसाज द्यायची चांगली आणि मसाज केल्यानंतर ना याच्या मस्त छोटे छोटे असे गोळे मस्त कट करून घ्यायचे.
चाकून मस्त आहे ना. तर एवढे भन्नाट लागतात ना, जबरदस्त लागतात. तुम्ही करा, असं नाही की दिवाळी आहेच म्हणून केलं पाहिजे, मध्ये बी मस्त केलं पाहिजे. करा मस्त, खा, स्वस्त राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा है ना. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना तर ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील है ना. तर आता काय करायचं, एक मस्त हुंडा घ्यायचा. हुंडा घेतल्यानंतर तुम्ही थोडासा मैदा घेऊन लाटून घेऊ शकता. तर मस्त पतली पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर मस्त पतली पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढे गोडे झाले ना पटापट सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा बघू शकता, अशी मस्त पतली पोळी लाटून घ्यायची आहे. परत आणखी एक मस्त पोळी मी तुम्हाला लाटून दाखवतो. पतलं जर वाटलं ना तर घट्टच ठेवायचं बरं, मेन म्हणजे घट्ट ठेवायचं. जेव्हा आपण आटा गुंततो ना तर आटा गुंतताना ना थोडं थोडं पाणी टाकायला लागतं बरं, भदभद वतून काही द्या नाही लागत आहे ना. तर आता काय करायचं, सगळ्या पोळ्या मी लाटून घेतल्या आणि जे सारण होतं ना ते सारण ना मस्त पोळीवर लावून घ्यायचं मस्त चारी बाजूनं मस्त, आणि त्याच्यावर हे पोळी आणखीन दुसरी पोळी ठेवून द्यायची. डबल दुसऱ्या पोळीला मस्त सारण लावून घ्यायचं, फैलून द्यायचं मस्त हातानं, डबल तिसरी पोळी ठेवायची. असं करू करू मस्त सगळ्या पोळ्या मस्त अशा सारण लावल्यानंतर ठेवून द्यायच्या, सारण लावल्यानंतर ठेवून द्यायच्या. आता हे मस्त 4-5 पोळ्या समजा पूर्ण एकत्र झाल्या, याची मोठीच्या मोठी अशी पोळी झाली. आता हे पोळीना मस्त आपल्याला लाटून घ्यायची आहे. मस्त मैदा गिदा टाका आणि मस्त लाटून घ्या है ना. जास्त पतली लाटायची नाही बरं, जास्त पतली बी नाही, जास्त मोठी बी नाही, मीडियम साईजमध्ये हे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता मोठीच्या मोठी पोळी बनवली बाई आता. आणि चला आता मस्त याचे कट करू. तर आहे पहा तुम्ही ना मस्त जे औषधचं झाकण असते का नाही, लहान लेकराच्या आपल्या घरी जे औषध असतात त्या औषधचं झाकण तुम्ही मस्त वापरू शकता. पण मला घरी काही नव्हतं बा, म्हणून मग बिसलरीचं झाकण घेतलं. पण बिसलरीच्या झाकणापेक्षा ना जे औषधचं झाकण असते ना ते असं थोडंसं टपराचं असते ना, तर त्याला धार असते. तर त्या झाकणानं जर आपण हे काजू मस्त कट केले ना तर एक नंबर अशी मस्त शेप येऊन जाते आहे ना, मस्त कट होऊन जातात. यांना थोडासा उशीर लागते कारण प्लॅस्टिक आहे ना हे, आणि क्लिअर जो आपल्याला शेप पाहिजे ना तो निघत नाही. तुम्ही ट्राय करजा आहे ना. तर कारण जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं, जे क्लिअर असते ते आपण सगळं सांगतो बा व्हिडिओत नाही आहे ना. तर असे मस्त ते त्या झाकणानं काढून घ्यायचे आहे ना, कारण मला घरी तर नव्हतं, मग त्याच्यासाठी मी बिसलरीचं झाकण वापरलं. तर असं करून मस्त आपले काजू सगळे पाडून घ्यायचे, आपल्याला करून घ्यायचे. फक्त हे काजू काढतानाच ना अतिच लय टाईम लागते बरं, नाही तर मग बाकी पूर्ण रेसिपी व्हायला टाईम नाही लागत. फक्त एक काजू ना कट करायला जास्त टाईम लागतो. तेच माझ्याजवळ जर औषधचं झाकण असतं ना तर पटापट लवकर झाले असते है ना, कारण धार असते त्याले. तर असे करून सगळे मस्त काजू कट करून घेतले, एका प्लेटमध्ये मस्त काढून घेऊ. प्लेटमध्ये काढल्यानंतर याला मस्त फ्राय करून घेऊ आपण है ना. तर पहा अशा हलक्या हातानं मस्त आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये, कारण ते एकमेकाला चिटकू शकतात है ना. तर हे बघू शकता मस्त असं वाटून राहिलं ना की काजू आहेत म्हणून आहे ना, काजूसारखा शेपता आला म्हणा. तर चला आता गॅस ऑन करू, मस्त कढई ठेवू, कढईत टाकू मस्त तेल.
तेल गरम झालं की मस्त काजू घेऊ मस्त फ्राय करून. तर बघू शकता तेल टाकलं आता. तर तेल ना आपल्याला जास्त गरम करायची गरज नाही बरं, जास्त गरम करायची गरज नाही. तर चला आता पहिल्यांदा ना मस्त आपण टेस्ट करू की तेल व्यवस्थित गरम झालं का नाही आहे ना. तर बघू शकता तेल मस्त गरम झालं, जास्त गरम बी नाही होऊ द्यायचं, जास्त थंड याच्यात बी नाही टाकायचं. नॉर्मल जे असते ना टेम्परेचर त्याच्यावरच मस्त आपल्याला हे काजू तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त काजू दिले टाकून. आता इकडून तिकडून तिकडे इकडे असं मस्त फिरवत बसा लागते, नाहीतर ते चिपकून जाते ना एकमेकाले, त्यासाठी ते इकडून तिकडे असं मस्त फिरून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता मस्त काजू आपले झाले, मस्त कलर थोडासा चेंज झाला. तर असा कलर आला ना तेव्हाच बिलकुल काजू काढून घ्यायचे बरं, नाही तर तुम्ही म्हणसान की बुवा नाही नाही हे कच्चे आहेत तर झाले नाहीत अजून आहे ना. तर तसं काही नाही, हे बाहेर जर काढले ना तेलाच्या की याची जे प्रोसेस असते ना ते चालूच असते बरं तेलाची, त्याच्यामुळे ते आणखीन लाल होऊन जातात. तर तेव्हाच ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत ना तेलाच्या बाहेर. तर बघू शकता पहिली बॅच तर झाली, आता ही दुसरी बॅच मस्त करून घेऊ, ते बी मस्त तळून घेऊ मस्त स्लो फ्लेमवर. आणि स्लो फ्लेमच ठेवा लागते बरं, नाहीतर वरून वरून जळतीन काजू आणि अंदरून राहतील सगळे कच्चे. तर तसं आपल्याला करायचं नाही, शांततेत काम करायचं आहे. स्लो फ्लेमवर मस्त तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे काजू आहे ना. आणि तेलाचं काम करताना थोडं सावधानीनं करायचं बरं बाई, नाही तर बस आता येऊ राहिली दिवाळी, मग हे करू का ते करू, ते करू का हे करू, असं करून काही चालणार नाही, घेसान पूर्ण हात जळून. त्यासाठी शांततेत काम करायचं आहे ना. तर मस्त हे काजू आपण मस्त काढून घेतले आणि मस्त बिलकुल कलर आला मस्त, याले थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर आला, जबरदस्त हे काजू मस्त दिसून राहिले. असं वाटू राहिलं ना की जे ओरिजिनल काजू असतात का नाही तेच मस्त फ्राय करून घेतले असं वाटू राहिलं आहे ना. तर हे दोन्ही बॅच मी मस्त करून घेतल्या. तर आता बघू शकता काय जबरदस्त एक नंबर बिलकुल खुसखुशीत कुरकुरीत असे मस्त हे काजू आपले तयार झाले. आणि हा रवा टाकला ना, रवा टाकल्यामुळे एवढं जबरदस्त लागतात ना, कुरकुरीत लागतात. तुम्ही रवा टाका याच्यामध्ये, गव्हाचं पीठ टाका आणि भन्नाट मस्त काजू हे खारे काजू मस्त करून घ्या ना. तर दिवाळीला तुम्ही करू शकता, मधात बी करू शकता, तसं काही नाही. तर बघू शकता मित्रांनो एक नंबर जबरदस्त. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज़ एक लाइक तो बनता है भैया ना, एक लाइक तो बनता है, इतनी मेहनत करना पड़ता है ना आपके लिए, तो एक लाइक तो बनता है ना. तो दिल से लाइक करो भाई, दिल से लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, आपके अड़ोसी पड़ोसी को शेयर करो, जो दुश्मन है आपका उसको भी शेयर करो, है ना. और जाते जाते चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा, ताकि जो भी वीडियो आएगा ना तो आपके मोबाइल में दौड़ दौड़ के आएगा भाई. इसलिए मैं बोलती हूँ कि सब्सक्राइब करो, फिर बेल आइकन भी दबाओ, ताकि जो भी वीडियो मैं डालूँ तो उसका नोटिफिकेशन आपके मोबाईल में दौड़ दौड़ के आ जाए. तर बघू शकता मित्रांनो काय जबरदस्त हे मस्त काजू खारी बनून तयार झाले. तर तुम्ही बी ट्राय करा आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा की एक नंबर भन्नाट असे काजू खारी बनून रेडी झाले होते आमचे बी, आहे ना.
तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.